समीर मेघे साहेब, किती खोटं बोलानो.
दोन हजार तेवीस चोवीस मध्ये आमचा आम्ही चौकशी केली आणि या एका वर्षीमध्येच जवळपास पंधरा कोटी सोळा कोटी रुपयाचं मोठ्या प्रमाणे घोटाळा झाला अध्यक्ष महोदय.
तेवीस चोवीस मध्ये बोखारा ग्रामपंचायत मध्ये सरपंच कोणाचा होता? आपलाच. बोखारा ग्रामपंचायत मध्ये बहुमत कोणाचं? आपलं. त्या विधानसभेमध्ये येणारा गाव बोखाऱ्यामधला तिथला आमदार कोण? आपण. मग एवढं सगळं असताना सोळा करोडचा बोखारा ग्रामपंचायत मध्ये घोटाळा झाला कसा समीर मेघे साहेब? आपल्यालाही कळेल की दहा वर्षापासून आपण कोणत्या आमदाराला निवडून देत आहोत. दोन ते तीन असे ठेकेदार आहे की तेच कामं करत आहे आणि ते ठेकेदार कोणाचे पी आहे, कोणाचे नातेवाईक आहे याची सुद्धा चौकशी लवकरच kunda raut लावेल. जो चोरी करेगा वो डरेगा. kunda raut ने चोरी की नहीं, वो डरेगी नहीं, वो लढाई लढेगी और अंत तक लढेगी. नमस्कार, मी kunda raut, nagpur जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष. आजचा माझा हा व्हिडिओ हा अत्यंत महत्वाचा आहे आणि महत्वाचा याच्यासाठी आहे की दोन तीन दिवस अगोदर hingna विधानसभेचे आमदार समीरजी मेघे साहेब यांनी विधानसभेमध्ये बोखारा ग्रामपंचायतच्या घोटाळ्याचा प्रश्न उचलला होता आणि त्या घोटाळ्यामध्ये माझं नाव गुंतवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. म्हणून hingna विधानसभेच्या सर्व जनतेला मी विनंती करेल की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा, कारण आपल्यालाही कळेल की दहा वर्षापासून आपण कोणत्या आमदाराला निवडून देत आहोत. समीर मेघे साहेबांनी विधानसभेमध्ये उचललेला प्रश्न क्रमांक एक.
लक्षवेधी चार, समीर मेघे.
लक्षवेधी क्रमांक चार.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्या जावे.
अध्यक्ष महोदय, माझ्या hingna मतदारसंघामध्ये बोखारा ग्रामपंचायत आणि या ग्रामपंचायतीमध्ये अध्यक्ष महोदय दोन हजार तेवीस चोवीस मध्ये आमचा आम्ही चौकशी केली आणि या एका वर्षीमध्येच जवळपास पंधरा कोटी सोळा कोटी रुपयाचं मोठ्या प्रमाणे घोटाळा झाला अध्यक्ष महोदय.
समीर मेघे साहेब, किती खोटं बोलानो. तेवीस चोवीस मध्ये बोखारा ग्रामपंचायत मध्ये सोळा करोडचा घोटाळा झाला असं आपण विधानसभेमध्ये मांडत आहे. समीर मेघे साहेब, तेवीस चोवीस मध्ये बोखारा ग्रामपंचायत मध्ये सरपंच कोणाचा होता?
आपलाच. बोखारा ग्रामपंचायतमध्ये बहुमत कोणाचं? आपलं. त्या विधानसभेमध्ये येणारा गाव बोखाऱ्यामधला तिथला आमदार कोण? आपण. मग एवढं सगळं असताना सोळा करोडचा बोखारा ग्रामपंचायतमध्ये घोटाळा झाला कसा समीर मेघे साहेब? हा माझा एक पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न की मिटी सॉफ्टवेअर कंपनी जी आहे कर आकारणीची, त्या कंपनीचं तेवीस एकोणवीस पाच दोन हजार तेवीस ला सात लाख त्र्याहत्तर हजार तीनशे चौसष्ट हे बिल मिटी सॉफ्टवेअर कंपनीचं आपल्या सरपंच आणि ग्रामपंचायतनी कुठल्याही निविद ठराव न घेता, ठरावात न घेता हे बिल एवढा मोठा घोटाळा होत असताना काढलं कसं? हा माझा दुसरा प्रश्न. तिसरा प्रश्न की आपण असं म्हणत आहात की हा घोटाळा तुम्ही बाहेर काढला. मेघे साहेब, तुम्ही बाहेर नाही काढला. kunda Raut nagpur जिल्हा परिषदची उपाध्यक्ष असताना बोखारा गावातील काही ग्रामस्थ दोन हजार चोवीस ला माझ्याकडे आले आणि त्यांनी मला सांगितलं की बोखारा ग्रामपंचायतमध्ये विविध प्रकारचे कोट्यावधीचा घोटाळा आणि भ्रष्टाचार ग्रामपंचायत करत आहे आणि मॅडम जिल्हा परिषदच्या माध्यमातून याची चौकशी लावा. आणि मी दोन हजार चोवीस ला जून महिन्यात जिल्हा परिषदच्या स्थायी समितीमध्ये हा विषय मांडला आणि त्या सभेमध्ये विद्यमान जिल्हा परिषदच्या अध्यक्षा यांनी उच्चस्तरीय तीन अधिकाऱ्यांची कमिटी नेमून बोखारा ग्रामपंचायतची चौकशी बसवली. तुमचे ग्रामपंचायत असल्यामुळे या चौकशीत आपण आणि ग्रामपंचायतनी बरेचसे अडथळे निर्माण केले आणि एक वेळा नाही, दोन वेळा नाही, तीन तीन वेळा जिल्हा परिषदनी या घोटाळ्याची चौकशी दोन हजार चोवीस ला केली आणि त्यामध्ये तथ्य हे आढळलं की आपली ग्रामपंचायत बोखारा यांनी कोट्यावधीचा घोटाळा केला. त्यामध्ये तीन ग्रामसेवक हे दोषी आढळले, त्यामधला एक ग्रामसेवक हा निलंबित सुद्धा झाला होता आणि आपण तेवीस चोवीसचा घोटाळा आता पंचवीस मध्ये विधानसभेमध्ये मांडत आहात. तर आतापर्यंत मेघे साहेब तुम्ही आणि तुमची ग्रामपंचायत झोपले होते का? हा माझा एक प्रश्न आहे. आता समीर मेघे साहेबांनी विधानसभेमध्ये मांडलेला प्रश्न क्रमांक दोन.
अध्यक्ष महोदय, वेगळ्या वेगळ्या माध्यमातून जो ग्रामपंचायतला फंड भेटतो त्याचं ऑनलाईन टेंडर करण्यात आलं अध्यक्ष महोदय, सगळीकडे होते. पण असा कुठला नियम आहे मंत्री महोदय की त्याचं त्याच कामाचं ऑफलाईन सुद्धा टेंडर त्यांनी केलं आणि त्या ऑफलाईन टेंडर मध्ये जो ऑनलाईन मध्ये जो एल टू आला होता त्याला काम त्याच रेटने दिलं त्या एल टू मध्ये तो ऑफलाईन ऑनलाईन मध्ये आला होता अध्यक्ष महोदय. आणि जेव्हा याची आम्ही कंप्लेंट केली दोन हजार तेवीस चोवीस मध्ये तर त्या सचिवांनी त्याच्या बयानामध्ये आहे, तो बयान पण माझ्यापर्यंत आहे अध्यक्ष महोदय, मी आपल्याला देतो अध्यक्ष महोदय. आणि त्या बयानामध्ये त्यांनी स्पष्ट केलं की तात्कालीन उपाध्यक्ष कुंदाताई राऊतच्या प्रेशरमध्ये हे आम्ही केलं अध्यक्ष महोदय. एवढा गंभीर आरोप आहे अध्यक्ष महोदय, आपण समजून घेतलं पाहिजे. आणि
समीर मेघे साहेब, मला ना तुमच्या बुद्धीची क्यू येत आहे. तुम्ही म्हणत आहात की ऑनलाईन टेंडर केलं आणि ऑनलाईन केल्यावर एल टू आला आणि एल टू ला ऑफलाईन टेंडर करून एल टू ला ऑफलाईनच्या दरांनी काम दिलं. मेघे साहेब, एक तर तुम्हाला ग्रामपंचायतच्या कार्य कामकाजाचं नॉलेज नसेल, नाही तर मग आपली मानसिक स्थिती बरोबर नसेल. मेघे साहेब, ऑनलाईन टेंडर करत असते ना, त्याच्यामध्ये L one, L two, L three असं बोखारा ग्रामपंचायतच्या ऑनलाईन टेंडरमध्ये आलं होतं. आणि त्याच्यामध्ये एल टू ला नाही, तुम्ही जे एल टू सांगत आहे ना, एल टू ला नाही, एल वन ला आपल्या ग्रामपंचायतनी एल वन ला त्याचं नाव आहे त्या ठेकेदाराचं राहुल डाकोडे, याला ऑनलाईन टेंडर दिलं, त्याचे कमी दर होते. आणि त्याच कामाचं आपल्या सरपंचांनी आपलं बहुमत असताना ग्रामपंचायतमध्ये ऑफलाईन टेंडर दुसऱ्या ठेकेदाराच्या नावाने केलं आहे. आणि त्याला चाळीस पन्नास लाखाचा तर मला आकडा माहित नाही कितीचा आहे, पण त्याला त्याला त्या कामासाठी ऑफलाईन टेंडर केलं आणि त्याचे जे वाढीव दर होते त्या वाढीव दरांनी हा जो एल एल वनचा राहुल डाकोडे नावाचा ठेकेदार आहे त्यांचे एक्सेस बिल, करोडो रुपयाचे बिल तुमच्या सरपंच आणि ग्रामपंचायतनी काढून दिले. हेच मी मागच्या एक वर्षापासून जिल्हा परिषदच्या माध्यमातून ओरडू ओरडू सांगत आहे की ऑनलाईन एल वन ला गेलेला टेंडर ऑफलाईनच्या दराने त्याचे बिल कसे काढले आणि याची चौकशी बी बसवली होती. आणि त्या चौकशीची फाईल हे बघा, मी ह्या चौकशीची फाईल इथे आहे. याच्यामध्ये एक एक गोष्टीचा आपल्या ग्रामपंचायतच्या सरपंच आणि सदस्यांनी केलेल्या घोटाळ्याची कुंडली इथे आहे.
आता त्याच्यामध्ये तुम्ही म्हणत आहात की एका ग्रामसेवकांनी माझ्या नावे पत्र लिहून दिलं की कुंदा राऊतनी दबाव टाकला म्हणून मी केलं, असं तुम्हाला म्हणायचं आहे. बरं ठीक आहे, ग्रामसेवकाने माझ्या दबावात केलं असं तुम्हाला म्हणायचं आहे. मग सरपंचांनी आणि तुमच्या ग्रामपंचायतनी ठरावामध्ये त्या ऑफलाईन टेंडरचा ठराव कसा घेतला हो मेघे साहेब? आणि ठराव घेतल्यावर हा जो करारनामा आहे की नाही ऑफलाईन टेंडरवाल्याला दिला, त्यामध्ये ग्रामपंचायत सरपंचांनी सही कशी केली हो मेघे साहेब? मग तुम्हाला काय म्हणायचं आहे की सरपंच आणि ग्रामपंचायतवर मी दबाव टाकला आणि ग्रामपंचायतच्या कमी मीटिंग मध्ये जाऊन बसली, तिथे मी ठराव लिहिला, बहुमताने ठराव पास करून घेतला, असं तुम्हाला म्हणायचं आहे. बोलत असताना आमदार आहे तुम्ही, त्या पदाची तर काहीतरी गरिमा ठेवा मेघे साहेब. हा घोटाळा कुंदा राऊतनी काढलेला आहे आणि त्यामध्ये झालेले तीन दोषी आढळले होते ना ग्रामसेवक, तिच्यातला जो रिटायर झालेला ग्रामसेवक त्याला तुम्ही पकडलं, त्याच्याकडून माझ्या विरोधात एक पत्र लिहून घेतलं आणि त्याला म्हटलं तुम्ही की तुझ्यावर कुठलीही कारवाई होऊ देणार नाही, तू तर तसाही रिटायर झालेला आहे, असं असं पत्र लिहून दे. आणि त्यांनी तसं तसं पत्र माझ्या विरोधात लिहून दिलेलं आहे एक रिटायर झालेल्या ग्रामसेवकाकडून. आणि तुम्हाला असं म्हणायचं आहे की तुमची ग्रामपंचायत असताना मी दबाव टाकला. हो मेघे साहेब, माझ्याकडे मी जिल्हा परिषदची उपाध्यक्ष असताना माझ्याकडे बांधकाम विभाग होतं आणि त्या बांधकाम विभागामध्ये माझ्या सव्वा दोन वर्षाच्या कार्यकाळामध्ये करोडो रुपयाचा निधी ह्या विकास कामासाठी आला. तर मी बांधकाम विभागामध्ये असताना, जिल्हा परिषदमध्ये असताना कुठल्याही अधिकाऱ्यावर ठेकेदारासाठी कामासाठी दबाव टाकला नाही. माझ्या जिल्हा परिषदमध्ये येणाऱ्या प्रत्येक ग्रामपंचायतला मी जिल्हा परिषदच्या माध्यमातून तीन तीन चार चार करोड रुपये विकास कामासाठी दिले. त्यामध्ये तुमची पण ग्रामपंचायत बीजेपीची पण आहे, जाऊन विचारून घ्या तुमच्या सरपंचाला. मी त्या ग्रामपंचायतला दबाव टाकला नाही कामासाठी आणि स्पेशल बोखारा ग्रामपंचायत तुमची असताना मी दबाव टाकेल असं तुम्हाला म्हणायचं आहे. मेघे साहेब, मी शेतकरी श्यामदेव राऊत यांची मुलगी आहे आणि शेतकऱ्यांचं रक्त माझ्या अंगामध्ये आहे. माझे वडील राजकारणात पण होते, हे पूर्ण nagpur जिल्हा आणि hingna विधानसभेच्या जनतेला माहित आहे. माझ्या वडिलांनी राजकारण पैसा कमवण्यासाठी आणि सत्ता भोगवण्यासाठी हे मला असे संस्कार नाही दिले. सत्ता, पैसा, पार्टी बदलवणे हे सगळे तुमचं काम आहे, कुंदा राऊतचं नाही आहे. आणि या घोटाळ्यामध्ये हे सगळे कारनामे बाहेर काढल्यानंतर जे एक्सेस पैसे राहुल डाकोडे एल वनच्या ठेकेदाराला गेला की नाही मेघे साहेब, त्याची रिकव्हरी जो तुमच्या ग्रामपंचायतचं प्रेम होतं त्या एल वनच्या राहुल डाकोडेवर, त्याची रिकव्हरी, हे आहे सीओ मॅडमचं पत्र की रिकव्हरी करा एक वर्षा अगोदरचं. आणि हे रिकव्हरीचं पत्र ग्रामपंचायतला गेल्यावर तुम्ही दाबून ठेवलं, तुम्ही रिकव्हरी होऊ दिली नाही, माझा कार्यकाळ संपू दिला. आणि आता दोन हजार पंचवीस मार्च मध्ये स्टंटबाजी करायसाठी आपल्या लोकांनी केलेले घोटाळे दाबण्यासाठी तुम्ही विधानसभेमध्ये हा चुकीचा विषय मांडला आणि खोटे नाटे आरोप माझ्यावर लावले. हे विधानसभेच्या अध्यक्षांची तुम्ही दिशाभूल केली, तिथे मंत्र्यांची दिशाभूल केलेली आहे. तुम्ही घोटाळे नाही काढले, कुंदा राऊतनी घोटाळे काढले. आणि या एक वर्षाच्या बोखारा ग्रामपंचायतच्या घोटाळ्याची लढाई लढत असताना दोन हजार पंचवीस मध्ये जर या प्रकरणाला, तुम्ही दाबलेल्या प्रकरणाला जर कोणी जिवंत केलं असेल तर या जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांनी दोन हजार पंचवीस ला हे प्रकरण जिवंत केलं. तुम्ही नाही मेघे साहेब, तुम्ही तर दाबण्याचा प्रयत्न केला हो. आणि तुम्ही जे पेनड्राईव्ह दाखवताय ना, ते पेनड्राईव्ह मध्ये ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्याचा संवाद हा आहे, पण असली पेनड्राईव्ह माझ्याकडे आहे. जो तुम्ही हे जे वसुली करण्याचं पत्र शिओ मॅडमनी दिलं होतं ना, रिकव्हरी करण्याचं, हे दाबण्यासाठी तुम्ही स्पेशल ग्रामसेवक बोखारा ग्रामपंचायतमध्ये ट्रान्सफर करून घेतला सावनेर तालुक्यामधून. आणि त्या ग्रामसेवकांनी मार्च महिन्यात, मार्च दोन हजार पंचवीस ला दोन करोड रुपयाचं पुन्हा या एल वनचा ठेकेदार राहुल डाकोडे यांचं बिल काढलं कुठलीही रिकव्हरी न करता. आणि ह्या ग्रामसेवक बोलत असताना की पैसे घ्या आणि हे बिल काढा, याचा संवाद हे जे पेनड्राईव्ह आहे माझ्याकडे हे याच्यामध्ये आहे. हे मी जिल्हा परिषदच्या सीओंना आणि nagpur पंचायत समितीच्या बीडीओंना पण दिलेलं आहे. आणि तुम्ही म्हणता घोटाळ्यामध्ये दबाव टाकून कुंदा राऊतनी केलं, मग एवढ्या दिवसापासून घोटाळे होत होते, ते एक वर्षापासून तुम्ही या घोटाळ्यावर र पण बोलले नाही व मेघे साहेब, र सुद्धा बोलले नाही. कुंदा राऊतनी हे सगळे घोटाळे बाहेर काढले तर वर्तमानपत्रात, हर महिन्याच्या वर्तमानपत्रात आणि इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये यायचं. तुमचं कुठं एखाद्या याच्यामध्ये आलं? तुम्ही एखादी मीटिंग या एक वर्षामध्ये घेतली? आणि सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर मध्ये हे सगळे चौकशीचे अहवाल जिल्हा परिषदला होते, वारंवार पेपरमध्ये येत होतं. मग nagpurमध्ये हिवाळी अधिवेशन झालं, त्या अधिवेशनामध्ये तुम्ही ह्या घोटाळा का उचलला नाही, हा माझा एक प्रश्न तुम्हाला आहे. तुम्हाला वाटलं की कुंदा राऊतचा कार्यकाळ संपला आणि तुम्ही स्टंटबाजी कराल आणि हिला फसवण्याचा प्रयत्न कराल. तुम्ही किती फसवण्याचा प्रयत्न केला तर तुमच्या लोकांनी केलेल्या घोटाळ्याची ही जी कुंडली आहे, मी उपाध्यक्ष असताना ही फाईल माझ्याकडे मी अगोदरच आणून ठेवलेली होती. मला माहित होतं तुमची स्टंटबाजी काय राहणार आहे. माझ्यावर षडयंत्राचं करण्याचा प्रयत्न करून तुम्ही जर माझी आवाज दाबवण्याचा प्रयत्न करत असाल ना मेघे साहेब, तुम्हाला असं वाटत असेल की कुंदा राऊतचं नाव विधानसभेमध्ये घेतलं तर ती शांत बसेल. नाही, kunda Raut शांत नाही बसणार. kunda Raut जनतेच्या या अडी या घोटाळेबाज करणाऱ्या ग्रामपंचायती असो की लोकांवर होणाऱ्या अन्याय अत्याचार असो, याची लढाई kunda Raut सतत लढत राहील. त्याकरिता कुंदा राऊतला पदाची आवश्यकता नाही, पदाची सत्तेची आवश्यकता हे तुम्हाला आहे मेघे साहेब. जो चोरी करेगा वो डरेगा. kunda Raut ने चोरी की नहीं, वो डरेगी नहीं, वो लढाई लढेगी और अंत तक लढेगी. आणि आता आर्थिक गुन्हे शाखेकडे हे प्रकरण गेलेलं आहे. मी या माध्यमातून आर्थिक गुन्हे शाखेला विनंती करेल, मी पत्र पण देणार की जिल्हा परिषदने विविध घोटाळे बोखाऱ्याचे काढलेले आहे, त्या घोटाळ्याची फाईल nagpur जिल्हा परिषदच्या सीओ कडून आपण घ्यावं आणि त्यामध्ये ज्या ज्या लोकांनी घोटाळे काढले, बिना ठरावानी पैसे खोटे बिल लावून पैसे काढले, जनतेचा पैसा खाल्ला करोडो रुपयाचा, त्यांच्यावर सगळ्यावर फोर ट्वेंटीचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे त्यांच्यावर आणि त्यांच्याकडून वसुली व्हायला पाहिजे. आणि असेच घोटाळे hingna विधानसभेमध्ये नगर परिषद, नगरपंचायती अशा काही आहे की विकास कामाच्या नावावर कोट्यवधीचा bhrashtachar त्या नगरपंचायत नगर परिषदमध्ये होत आहे आणि तिच्यामध्ये ठराविक दोन ते तीन असे ठेकेदार आहे की तेच कामं करत आहे आणि ते ठेकेदार कोणाचे पीए आहे, कोणाचे नातेवाईक आहे याची सुद्धा चौकशी लवकरच kunda Raut लावेल. आणि नगर विकास मंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना सुद्धा पत्र देतील आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री महोदय असो की राज्याचे मुख्यमंत्री महोदय या यांना मी पत्र देऊन hingna विधानसभेमध्ये येणाऱ्या नगरपंचायत नगर परिषदमध्ये विकास कामाच्या नावावर करोडो रुपयाचा घोटाळा करणारे कोणाचे पीए आहे याची सुद्धा चौकशी मी लवकरच लावणार.